Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही मिक्स्ड सेंटेन्सेस घेतलेली आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या काळातील सेंटेन्सेस मी इथे मराठीतून घेतलेली आहेत. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे काळ आणि त्या काळातील वेगवेगळ्या प्रकारची सेंटेन्सेस इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेट कशी करायची ते शिकलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याच काळावर आधारित वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या काळातील आपल्या रोजच्याच बोलण्यातील काही मराठी वाक्य घेतलेली आहेत आणि ती आपण आज इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेट करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेलं आहे, काल रात्री मुसळधार पाऊस पडत होता. मग आता आधी हे सेंटेन्स कोणत्या काळातील आहे ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता इथे बघा, होता आहे म्हटलं, आहे जर असतं इथे क्रियापद शेवटचा शब्द तर तो असतो वर्तमान काळ, पण इथे दिलेला आहे होता म्हणजेच हा भूतकाळ आहे. आणि पडत होता म्हणजेच पडत होता म्हणजेच पडण्याची क्रिया ही सुरू होती, म्हणजेच चालू काळ झाला. आणि होता म्हणजेच भूतकाळ, म्हणजेच हा कोणता काळ झाला तर चालू भूतकाळ म्हणजेच पास्ट कंटिन्युअस टेन्स झाला. मग आता पास्ट कंटिन्युअस टेन्सचे स्ट्रक्चर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. तर त्याचे स्ट्रक्चर कसे असते, तर सर्वात आधी आपण काय घेत असतो, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तुम्हाला माहिती झालेलंच असेल आता की कर्ता, त्यालाच काय म्हणतात कर्ता. त्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापद घेत असतो भूतकाळामध्ये वॉज किंवा वेअर. वॉज किंवा वेअर हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला कर्त्यानुसार वापरायचे असते. मग कोणता कर्ता असला म्हणजे वॉज वापरायचा आणि कोणता वेअर असला ते सुद्धा आपण शिकलेलो आहोतच. त्यानंतर घ्यायचं असते चालू काळ आहे, त्यामुळे आपण काय घेत असतो, क्रियापदाचे ING form असलेले रूप घेत असतो. चालू काळ मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, आपण क्रियापदाचे ING असलेले रूप हे घेत असतो चालू काळामध्ये. आता या स्ट्रक्चरनुसार याचे आपण ट्रान्सलेशन करणार आहोत. आता सब्जेक्ट कोणता आहे, आता बघा इथे सब्जेक्ट दिलेला नाही आहे, पण इथे हवामानाविषयी सांगितलेलं आहे एकंदरीत की मुसळधार पाऊस पडत होता. तर अशा वेळेला आपण इट हा कर्ता वापरत असतो, म्हणजेच सब्जेक्ट इथे काय घेणार आहोत आपण, इट. मग आता इट नंतर एकवचनी कर्ता आहे, त्यापुढे आपण वाज वापरतो, म्हणून इथे आपण काय घेणार आहोत, it was. नंतर क्रियापदाचे ING form असलेले, तर पाऊस पडणे त्यासाठी रेन, मग आता त्याचा ING form raining, RAINING, it was raining म्हणजे पाऊस पडत होता. आता पाऊस कसा पडत होता, मुसळधार, मुसळधार पाऊस पडत होता, म्हणून आपण इथे वापरणार आहोत हेविली.
It was raining heavily. मुसळधार पाऊस पडत होता. आता बाकीचे राहिलेले शब्द आहे. काल रात्री केव्हा पडत होता? काल रात्री. मग त्यासाठी आपण काय घेणार आहोत? लास्ट नाईट, म्हणजेच काल रात्री. बघा, हे वाक्य आता यावेळेला बरेचदा आपण बोलत असतो. It was raining heavily last night. काल रात्री मुसळधार पाऊस पडत होता. अशा प्रकारे आधी वाक्यातील काळ ओळखायचा, त्यानुसार त्याचं स्ट्रक्चर आणि ह्या स्ट्रक्चरनुसार मग त्याचं ट्रान्सलेशन लगेच होते. हे स्ट्रक्चर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. आम्ही उन्हाळ्याची सुट्टी गोव्याला घालवली. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण आता संपलेल्या आहेत. मग आपण सांगतो एखाद्याला की आम्ही उन्हाळ्याची सुट्टी या ठिकाणी घालवली किंवा कुठे घालवली असं सांगत असतो. आता हे सेंटेन्स घालवली, आता हे सेंटेन्स मग कोणत्या काळातील आहे ते आधी ओळखायचं. आता घालवली म्हणजेच पास्ट टेन्स, भूतकाळ, म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळातील आहे? Simple past tense. मग आता सिम्पल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चरसुद्धा आपण पाहिलेलं आहे. कसं असते ते? तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? सब्जेक्ट, म्हणजेच त्याला असं म्हणतात कर्ता. त्यानंतर पास्ट टेन्समध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच V2 form घेत असतो, म्हणजे सब्जेक्ट प्लस V2, त्यानंतर असते ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर असते सिम्पल पास्ट टेन्समध्ये. आता या स्ट्रक्चरनुसार आपण याचं ट्रान्सलेशन करूया. आता सब्जेक्ट कोणता आहे, कर्ता कोणता आहे? तर आम्ही. त्यासाठी आपण वी हा शब्द वापरत असतो, वी. नंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे, घालवणे. आता घालवणे, त्यासाठी आपण स्पेंड हा शब्द वापरू. स्पेंड, आता त्याचं V2 form घ्यायचा आहे, तो आहे spent, SPENT. We spent, आम्ही घालवली. काय घालवली? उन्हाळ्याची सुट्टी. मग त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? तर the summer vacation. Summer vacation. मग आता ऑब्जेक्ट काय, कुठे घालवली? गोव्याला किंवा गोवामध्ये. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इन गोवा. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. We spent the summer vacation in Goa. आम्ही उन्हाळ्याची सुट्टी गोव्याला घालवली. किंवा इथे दुसरं तुम्ही गोव्याऐवजी दुसरं कोणतेही सिटी टाकू शकता, जिथे घालवली असेल तिथे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले आहेत. बघा, आता असंही सेंटेन्स आपण एखाद्या वेळेस बोलत असतो. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले आहेत. आता इथे बघा, काळ ओळखायचा आधी. आहेत म्हणजेच हा आहे वर्तमान काळ आणि केले आहेत म्हणजेच क्रिया पूर्ण झालेली आहे. प्रयत्न केले आहेत म्हणजेच इथे काय झाला अर्थ की क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच वर्तमान काळ आणि इथे पूर्ण क्रिया झालेली आहे म्हणजेच काय? पूर्ण वर्तमान काळ. या पद्धतीने तुम्ही काळ ओळखू शकता. म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातील सेंटेन्स आहे. मग आता याचं स्ट्रक्चर घ्यायचं. स्ट्रक्चर कसं असते मग? सर्वात आधी तर कर्ताच असतो कोणत्याही विधानार्थी वाक्यामध्ये कर्ता. त्यानंतर आपण आता इथे पूर्ण काळ आहे, तोही वर्तमान काळ आहे. मग सहाय्यकारी क्रियापद आपण हॅव किंवा हॅज वापरत असतो. हे बघा, सब्जेक्ट नंतर त्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापद. मग आता पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेत असतो, म्हणजेच त्याला V3 form असं म्हणतो आपण. V3 form शॉर्टमध्ये लिहितो. अशा प्रकारेचं स्ट्रक्चर हे येणार आहे. मग आता सब्जेक्ट कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय वापरतो इंग्रजीमध्ये. नंतर आय नंतर आपण काय वापरतो? मग हॅव वापरतो. I have म्हणून इथे काय घेणार आहोत? I have. नंतर आपल्याला क्रियापद बघायचं, प्रयत्न केले म्हणजेच प्रयत्न करणे. मग त्यासाठी ट्राय वापरतो, त्याचा V3 form tried. I have tried. आता मी प्रयत्न केले आहेत. आता काय केले आहे तर माझ्या परीने पूर्ण. आता यासाठी आपण वापरणार आहोत my level best. I have tried my level best म्हणजेच काय की मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले आहेत. माय लेव्हल बेस्ट म्हणजेच मला जेवढे जास्तीत जास्त सर्वोत्तम प्रयत्न करता येतील तेवढे मी केलेले आहेत, म्हणून आपण इथे काय लिहिलं? माय लेव्हल बेस्ट. अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, पाऊस सुरू झाला आहे. बघा आता पाऊस सुरू झाला आहे, हे पण सेंटेन्स कोणत्या काळातील आहे? आहे म्हटलं म्हणजेच वर्तमान काळ. आणि त्यानंतर झाला आहे म्हणजे पाऊस सुरू होण्याची क्रिया ही सुरू झालेली आहे, म्हणजेच हा कोणता काळ झाला? पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट. आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी बघू. सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर हॅव किंवा हॅज, त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे तिसरे रूप, त्यालाच V3 form असं मी लिहिलेलं आहे ते, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप असा त्याचा वर्ब थर्ड फॉर्म. सब्जेक्ट आता मी वरच्या वाक्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पावसाबद्दल सांगितलं आहे, म्हणजेच कर्ता इथे नाही आहे. मग त्यासाठी आपण काय घेतो? It. It हा कर्ता म्हणून घेत असतो. नंतर इट नंतर आपण काय वापरतो? हॅज. नंतर क्रियापद सुरू झाला म्हणजे सुरू होणे, स्टार्ट. मग त्याचं V3 form started. It has started. सुरू झाला आहे. काय सुरू झालं आहे? पाऊस सुरू झाला आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत raining. It has started raining. पाऊस सुरू झाला आहे. आता तुम्हाला असं सांगायचं असलं, हे वाक्य आता बऱ्याच वेळेला आपण बोलत असतो की पाऊस सुरू झाला आहे आता, मग आता हे कसं बोलणार? It has started raining. अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून बोलू शकता. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी 1999पासून या शाळेत इंग्रजी शिकवीत आलेलो आहे. बघा आता हे वाक्य आत्ताच आपण मागच्या 2-3 व्हिडिओपूर्वी घेतलेलं आहे. आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. त्यानंतर शिकवीत आलेलो आहे. म्हणजेच क्रिया ही आधीपासून सुरू आहे आणि आतासुद्धा सुरूच आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच हे सेंटेन्स कोणत्या काळातील आहे? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच काय, तर पूर्ण चालू वर्तमान काळ. आता याचं स्ट्रक्चर कसं असते मग पूर्ण चालू वर्तमान काळातलं? तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? कर्ता म्हणजेच सब्जेक्ट. त्यानंतर आपण घेत असतो हॅव किंवा हॅज, यापैकी कर्त्यानुसार योग्य ते सहाय्यकारी क्रियापद आपण घेत असतो. त्यानंतर आपण घेत असतो बीन आणि नंतर चालू काळ आहे त्याच्यामुळे क्रियापदाचे ING form असलेले रूप. त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. त्यानंतर आता इथे आपण सिन्स किंवा फॉरचा उपयोग हा करत असतो. आता इथे निश्चित इथे वर्ष दिलेलं आहे त्यामुळे आपण सिन्सचा वापर करणार आहोत. सिन्स प्लस टाईम दिलेला आहे म्हणजेच वर्ष दिलेलं आहे, म्हणजे सिन्स नंतर आपण काय वापरणार आहोत मग इथे आता टाईम, म्हणजे जिथे वर्ष दिलेलं आहे ते सिन्स नंतर आपल्याला इथे लिहायचं आहे. तर अशा प्रकारे या वाक्याचं स्ट्रक्चर येणार आहे, रचना येणार आहे. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समधलं हे वाक्य आहे. आता बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी म्हणजेच आय. त्यानंतर आय नंतर आपण काय वापरत असतो? I have. I नंतर आपण हॅवचा उपयोग करत असतो, म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? आय नंतर I have, नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? बीन. I have been. नंतर आता क्रियापदाचे ING form असलेले रूप आपल्याला घ्यायचं आहे. मग इथे क्रियापद बघायचं, शिकवीत म्हणजे शिकवणे, त्यासाठी टीच हा शब्द वापरतो, त्याचा ING form teaching. I have been teaching. मग ऑब्जेक्ट काय आहे? काय शिकवित आहे? इंग्रजी. म्हणून इथे काय येणार आहे next object English. I have been teaching English. आणि मी आधीच ऑलरेडी सांगितलेलं आहे इथे की निश्चित वेळ दिलेली आहे, वर्ष दिलेलं आहे, म्हणून आपण सिन्सचा वापर हा करत असतो. सिन्स इथे काय घेणार मग नंतर? 1999, 1999. बघा या स्ट्रक्चरनुसार मग आता हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. I have been teaching English. आता इथे राहिलेलं जे वाक्य आहे या शाळेत, इथे राहिलेलं आहे इन this school, हे आधी घ्यायचं. या शाळेत म्हणजेच काय? इन this school, या शाळेमध्ये, या अर्थाने आपण काय घेतलेलं आहे? In this school since 1999. अशा प्रकारे I have been teaching English in this school since 1999, म्हणजेच मी 1999पासून या शाळेत इंग्रजी शिकवीत आलेलो आहे. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिक्स्ड सेंटेन्सेस घेतलेले आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या काळातील मराठीतील रोजच्या बोलण्यातील आपली जी वाक्य असतात तीच वाक्य मी इथे घेतलेली आहेत आणि त्याचे स्ट्रक्चरनुसार म्हणजेच रचनेनुसार आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेले आहे. आता तुम्हाला माझे जे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या काळावरचे व्हिडिओ आहेत त्याची प्लेलिस्ट मी माझ्या चॅनलवर दिलेलीच आहे. तर ती प्लेलिस्टमधले व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे काळ आणि त्या काळामधील वेगवेगळ्या प्रकारची जी वाक्य आहेत ते सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. त्याची प्लेलिस्टची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.